जो.रा.सिटी हायस्कूल व द.मा.बारी कनिष्ठ महाविद्यालयात स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. दरवर्षी सालाबादाप्रमाणे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी धुळे एज्युकेशन सोसायटीच्या जो.रा.सिटी हायस्कूल व द.मा.बारी कनिष्ठ महाविद्यालय येथे स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. स्नेहसंमेलनात विविध गुणदर्शनाचा नावाप्रमाणे उमंग पूर्ण स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात पार पडला. नृत्य प्रकारात समूह, वैयक्तिक नृत्य सादर करण्यात आले. त्याचबरोबर गीत गायन, पोवाडा, भावगीत, नाट्यछटा, फॅशन शो, काव्यवाचन असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. तर यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून कार्यक्रमाचा आनंद लुटला. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री आबासाहेब युवराजजी करंकाड, मानद सचिव संतोष अग्रवाल, मुख्याध्यापक प्राचार्य AD Pawara यांनी विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर जीवनात अभ्यासाबरोबरच विविध कलागुणांचे महत्त्व पटवून दिले. या प्रसंगी उपप्राचार्य श्री PS Kulkarni, उपमुख्याध्यापक RK Pathak, पर्यवेक्षक द्वय श्री NV Nagare, Shri RA Pawara तसेच स्नेहसंमेलन प्रमुख श्रीमती SM Kulkarni व पालक शिक्षक संघाचे आकाशदीप जोशी आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी परीक्षणाचे काम श्री RJ Chavan व श्रीमती भावसार मॅडम यांनी केले. तर सर्व शिक्षक, प्राध्यापक वर्ग यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री SN Joshi यांनी केले. तर आभार प्रदर्शन श्रीमती SM Kulkarni यांनी मानले.
आज दिनांक 28/12/2024 शनिवार रोजी JRCT high school व दमा.बारी कनिष्ठ महाविद्यालयाचं स्नेह संमेलन आयोजित करण्यात आलेले होतं. मी अनारसिंग पावरा, प्राचार्य, JRCT high school व द.मा.बारी कनिष्ठ महाविद्यालय, धुळे. आज विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी महाविद्यालयातर्फे स्नेह संमेलन आयोजित केलं जातं. विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम करत असतात आणि महाविद्यालयानं हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं असतं. यातून भावी कलाकार निर्माण व्हावे व त्यांना पुढील व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी ही संधी दिली जाते. त्याचबरोबर विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांच्या अंगी असलेल्या नाटिका, नृत्य, लोकनृत्य आणि वेगवेगळ्या या ठिकाणी सहभागी होत असतात. पोवाडा, कविता आणि लावणी अशा विविध लोककलाकृतीसुद्धा या ठिकाणी सादर केल्या गेल्यात. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठीच माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननीय युवराज करांकाड साहेब, मानद सचिव श्रीयुत अग्रवाल साहेब आणि उपाध्यक्ष माननीय श्री बालेशा साहेब यांचं या ठिकाणी प्रेरणा मार्गदर्शन लाभलं. माझे सहकारी उपप्राचार्य श्री PS Kulkarni सरांनी या ठिकाणी मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यामुळेच आजचा जो काही कार्यक्रम आहे तो बहारदार आणि अतिशय उत्तमरित्या विद्यार्थ्यांनी ते सादर केलं. उमंग निर्माण करण्याचं काम या सर्व शिक्षक बंधू भगिनी, प्राध्यापक बंधू भगिनींनी केलं आणि अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले गेले. संस्था चालक व माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी मी ऋणात राहू इच्छितो आणि असेच पुढील कार्यक्रम करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना संधीची वाव देण्यासाठी शिक्षकांनी या ठिकाणी सातत्यानं प्रयत्नशील राहावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलला या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी योगदान दिल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.